नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:22 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज लवकर उठलो, पण काही TV लावली नाही अजून. तर Shivam Anvi पण उठले. तर Shivam इकडे बसलाय, इकडे चालू आहे स्वयंपाक, सकाळचा स्वयंपाक. Anvi कुठे गेली बाळा? तर काल नायलॉन चिवडा आणि शंकरपाळ्या खाल्ली, दोन्हीपैकी कोणतं तरी याच्यामुळे मला ना खोकला सुरू झाला आहे. तर गळा खूप दुखतोय, तर थोडी अशक्तपणा पण येऊ राहिला,
दीदीला
असं थोडं ताप आल्यासारखं वाटतंय, तब्येत थोडी खराब होऊ राहिली. तर पोटात इन्फेक्शन झालं का, गळ्यातलं इन्फेक्शन पोटात गेलं असं वाटतं मला. तर डॉक्टरकडे जावं लागणार आहे मला. तर इथं खारी उरली थोडीशी, आता ही खाऊन घ्यावं चहामध्ये.
काय खारी पॅन्ट घाल.
चाय बनाने का अभी? चाय बनव ना.
चल बाबा ठेवते.
चाय बनव चहा. घातली का पॅन्ट? नाही काय खातोय? बदाम.
धर पॅन्ट.
इथं चार मॉन्स्टर आहे, एक पर्पल कलरची आहे, हे ऑरेंज आणि ही रेड आणि ही ग्रीन. तर चार चार गाड्या आहे, तर मस्त पळतात. Shivam तुला खेळायची का मॉन्स्टर ट्रक? नाही? पॅन्ट घातली का तू? तर पळतात मॉन्स्टर ट्रक.
काय
दुसरी पण गेली तिथे.
क्रीमचं बिस्किट देऊ का क्रीमवालं?
तर मस्त ट्रक आहे मॉन्स्टर. तर खूपच तब्येत खराब झाली असं वाटतंय, बोरचं पाणी पिल्यासारखं वाटतंय. तर बोरचं पाणी पिलंय असं वाटतं मला, पण मी तर कुठं पिलं नाही, हे घरचंच पित होतो, नेलं बॉटलमध्ये नेतो, पण तरी पण माझ्या घशात तडतड होऊ राहिली. काय खातो रे? दे दो ना. तर Shivamची कटिंग पहा कशी, कटिंग दाखव तुझी कशी आहे. वाव क्या मस्त आहे रे. इकडून दाखव पाठीमागून. इकडं पाय, वाव क्या मस्त आहे रे. इकडून वाव, कुठे गेली तू? कोणती सलून मध्ये केली? अरे बाळ्या, कोणती सलूनमध्ये केली? खाऊन घे. इथं बनतोय चहा.
तर आज आहे आदिवासी दिन. सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडे आहे, हे संपलं, याच्यात इकडे आहे.
तर आज रक्षाबंधन पण आहे. रक्षाबंधन पण आहे आज. तर आज जागतिक आदिवासी दिन पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. बाळा, राखी बांधली नाही तू? बनाना नाही आणायला गेला? बनाना माग असं आज. अरे भैया, राखी बांधेंगे. दीदी कुठे गेली तुला राखी बांधायला?
बाकी आणलं का तुम्ही?
मागच्या वर्षीच्या होत्या ना ते तिथं हां, कुठे गेले?
नाही, एक नाही राहिले.
संपले का राखी? संपली का बाळा? तर मेन राखीच नाही आणली. तर मला वाटलं आहे मागच्या वर्षीचं आहे वाटतं, म्हणलं ठेवलेले 2-3 उरलेले होते, फेकून दिले वाटतं यांनी. म्हणलं त्याच यूज केल्या असत्या, पण जाऊ दे आता, कंटाळा आला बाहेर जायचा.
काल तर म्हणे मला नाही कोणाला बांधायची.
कधी म्हटलं आणायची होती ना तू तिथून, होते ना तुझ्याकडे पैसे. तर Shivam खातोय क्रीमचे बिस्किट सकाळी सकाळी. यमी का? यमी नाही आहे. <coughs> दीदी कुठे गेली आपली? <coughs> तर अन्वी सकाळीच गेली कोणाची तरी इथं बाहेर काढून दिली आणि कोणाच्या घरात घुसली काही माहितीच नाही. बाहेर तर काही दिसून नाही राहिली मला. अरे दीदी कोणाच्या घरी गेली? काही तपास बिपास बाळा? हे बाई योगा पाय योगा.
बाळा तिच्या मागे गेला होता ना.
तर अन्वीने ही डॉल जत्रेमध्ये मागून घेतली होती भैरवनाथच्या मंदिराकडे. तर खूप हट्ट करत होती. तर ही वीजची बाऊल आम्हाला 30ला दिली होती त्या माणसांनी. खूप महाग आहे. ठीक ठीक ठीक.
आपण काय करू झालं पप्पा?
आपण काही नाही करू राहिलो.
आपल्या गाडीवर आपल्या गाडी काय करत होती आपण?
भुबू पाय भुबू, डॉग पाय डॉग, डॉग पाय कसा आला? ए डोसा, इडली डोसा.
मी बघलो होतं.
तर पाय धुई
कुठे गेली होती?
तिथे संध्याच्या घरी नाचतच डान्स चालू होता.
संध्याचं घर तिकडे आहे?
हं? ते तिकडे संध्या एक नंबरची रूम मध्ये संगीता वाजेल यांच्या घरी.
तिकडे होती ना? हां.
धर पाय धु.
खरे आणि कुठे गेली होती सकाळ सकाळ? कोणाचीच गेला होता तू? ते ससा पाय.
कुठं?
ते हा, ससा कसा आहे? ससा पाय मस्त आहे ना? रॅबिट.
गाडी.
गाडी आली. हा, एक्सपेन्सिव्ह गाडी भारी ना?
हा.
ही डॉल कोणाची?
मेहंदीचे हात धुवून घेवाय ना आता बटले जा.
तू कोणून राखी बांधून आला? आणि दिदी आपल्या बाळाला नाही राखी?
राखी शाळेत, त्यांच्या शाळेत कार्यक्रम झाला राखीचा.
आणि तीच राखी बांध मग बाळाला.
2-3 दिवस झाला बांधेल तिने हातात, म्हणते बांध. परत दिवशी होईल त्यांच्या शाळेत कार्यक्रम.
हा का?
त्याचीच आहे ती, त्याला सोडून टाकली ना तिनं बांधली.
हा का?
एक राखी होती, मॅडम सांगितलं राखी घेऊन ये शाळेत.
हा.
पोरीली आणि पोराला सांगितलं चॉकलेट, मग तिने नेली, तिने ती बांधली दुसऱ्या पोराला, बाळाला ही दुसरी बांधली मॅडम.
<coughs> खाल्लं का बिस्किट? झालं का खाऊन? तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you.